नमस्कार. मुरंबामध्ये आपण पाहत आहोत, इतकी रात्र झाली, रेवा तू घरी जा असं म्हटल्यानंतर अक्षय तिला म्हणतो तू जा. तेव्हा ती म्हणते मी राहते आजच्या दिवस इथे. पण तिला अक्षय लगेच म्हणतो चांगलं दिसत नाही, अजून लग्न झालेलं नाही, तू इथं राहणं बरं दिसत नाही, चार लोकं काय बोलतील. मग आजी अभिला सांगते तू ना रेवाला आपल्या फ्लॅटवर नेऊन सोड. मग तो घेऊन जातो. इकडे अर्था खूप रडत असते आणि ती रडणं बंदच करत नाही. तेव्हा सीमा म्हणते तिला एकच व्यक्ती रडण्यापासून थांबवू शकतो, ती म्हणजे आपली रमा. आता रमाला बोलवावंच लागेल. मग आजी रमाला फोन करून सांगते अर्था खूप रडते, तिला सांभाळण्यासाठी तू ये, तिचं रडणं झालं बंद की मग परत घरी जा. ती उठल्यानंतर सगळ्यांना सांगते. तेव्हा काका म्हणतात मला ना काहीतरी गडबड वाटते, ती म्हातारी फार चालाख आहे, तुला तिकडे बोलवेल आणि काहीतरी वेगळंच करेल. पण रमा म्हणते नाही, मला आता अर्थासाठी जावाच लागेल. आणि रमा तिथे पोचल्यानंतर आजी तिला पुन्हा एकदा आठवण करून देते, तू फक्त आणि फक्त इथे अर्थाला सांभाळायला आले आहे आणि तिचं रडणं बंद करायला. ती रडायची बंद झाली की लगेच तू इथून निघून जायचं, इथे थांबायचं नाही, नाहीतर अक्षयच्या प्रश्नांची उत्तरं देता देता आमच्या नाकी नऊ येतील. असं म्हणत तिला ती इथे थांबू नको, फक्त बाळाचं रडणं बंद कर, तिला झोपव आणि लगेच चालती व्हायचं. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आपण पुढे काय होणार हे पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.